एकाच रात्रीत चोरट्यांनी शहरातील ग्रामदैवत मारुती मंदिर तसेच महादेव मंदिरात दानपेट्या फोडल्या असून या दानपेट्यामधून असलेली रोख रक्कम घेत चोरट्यांनी पोबारा केलेला आहे. आपण हे दानपेट्या पाहू शकता. दोन दिवस पूर्वी शहरातील मुख्य रस्त्यावर असलेल्या दातांच्या दवाखान्यातही अशाच प्रकारे शटरचे कुलूप तोडून दोन चोरट्यांनी आत प्रवेश करून नासधूस केली होती व काही रक्कम घेऊन गेली होती. मारुती मंदिरातील दानपेटी फोडलेली आपणास दिसत आहे. शहरातील ग्रामदैवत असलेल्या रेणुका देवीच्या मंदिरातल्या ही दोघी दानपेट्या चोरट्यांनी फोडल्या आणि सोबतही घेऊन गेले आहे. याच ठिकाणी दानपेटी होती. याच महादेव मंदिरातील दानपेट्या चोरट्यांनी फोडलेल्या आहे. आपणास दिसू राहिलंय दिसत आहे.